गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने अगदी पहिल्या यादीत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली खरी, परंतु या मतदारसंघात यामुळे मोठा तिढा निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे Solapur Loksabha मतदारसंघासाठी भाजपकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या मतदारसंघातून काँग्रेसकडून Praniti Shinde यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना भाजप मात्र उमेदवाराचा बाहेरचा उमेदवार देणार असल्याची चर्चा असल्याने भाजप समर्थक देखील अस्वस्थ झाल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यास मंत्रिपद दिले गेले नाही, 1.5 वर्षात दोनदा पालकमंत्री बदलले, तर आता सोलापूर लोकसभेसाठी देखील भाजप उपरा उमेदवार देणार असल्याची चर्चा होती आहे. मराठा आरक्षण, दुष्काळी उपाययोजना आणि कांदा निर्यात बंदीसह विविध प्रश्नांमुळे मोठी नाराजी असताना आता उपरा उमेदवार देत केवळ मोदींच्या नावावर भाजप मते मागणार अशीच भावना व्यक्त होती आहे. भाजपकडून या मतदारसंघासाठी राज्यसभेचे माजी खासदार Amar Sable तसेच आमदार Ram Satpute यांच्या नावाची चर्चा आहे. तर स्थानिक उमेदवार म्हणून प्राध्यापक Changdev Kamble यांच्याही नावाची चर्चा आहे. स्थानिक उमेदवार हा मुद्दा कळीचा बनू लागल्याने या मतदारसंघातून 2 वेळा निवडणूक लढवलेले Changdev Kamble यांचे नाव अंतिम क्षणी भाजप पुढे करू शकते अशी चर्चा आता होऊ लागली आहे.